मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाशी जोडलेली एक सुंदर पण कमी ओळखली गेलेली कथा ऐकणार आहोत, गजासुराची कथा. ही कथा आपल्याला भक्ती, समर्पण आणि गणेशाच्या करुणेचे अनोखं दर्शन घडवते. पूर्वी एका राक्षसाचं नाव होतं गजासूर. तो राक्षस जरी असला तरी त्याच्या मनात देवाप्रती प्रचंड भक्ती होती. त्याने कठोर तप करून भगवान शंकरांना प्रसन्न केलं. शंकरांनी त्याला वर मागायला सांगितलं तेव्हा गजासूर म्हणाला, हे देव, माझ्या उदरात तुम्ही सदैव वास करा, हीच माझी इच्छा आहे. भोळे शंकर दयाळू होते. त्यांनी त्यांची इच्छा मान्य केली. शंकर गजासुराच्या उदरात राहू लागले, पण त्यामुळे संपूर्ण विश्वात हल्लकल्लोळ माजला. देव, ऋषी सगळे घाबरले. सर्व देवता पार्वती मातेकडे गेले. पार्वतीने आपल्या पतीला परत आणण्यासाठी उपाय शोधायला सुरुवात केली. तेव्हा पुढे गणेश सरसावले. त्यांनी गजासुराला सामोरे जाऊन युद्ध केले. गणपतीचे रूप पाहून गजासुराला जाणवलं की हे साधंसुद्धा युद्ध नाही, ही देवांचीच इच्छा आहे. शेवटी त्याने शरणागती पत्करली. गजासुराने गणेशाला शेवटची विनंती केली, हे गणेश, माझं नाव आणि रूप तुझ्याशी कायम जोडलेलं राहो. जगभरातील लोक तुझी पूजा करतील तेव्हा माझा उल्लेखही होवो. गणेशाने त्याची विनंती मान्य केली. म्हणूनच गणपतीला आपण गजानन म्हणतो. ही कथा आपल्याला शिकवते की खरी भक्ती कधीही वाया जात नाही. राक्षस असूनही गजासुराचं समर्पण आणि प्रेम त्याला अमरत्व देऊन गेलं. मित्रांनो, ही होती गजासुराची अद्भुत कथा. आपल्या बाप्पाच्या लाडक्या नावामागचा हा सुंदर इतिहास तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. जय गणेश, गणपती बाप्पा मोरया.